गरब्याचा होता चौथा दिवस. रंग होता पिवळा, तरीही मी गुलाबी कलर घालून गेलेली, कारण साडीवर कम्फर्टेबल होणार नाही गरबा खेळण्यासाठी. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी आम्ही एकत्र झालो आणि छान असा गरबा केला. आज येणार होती आमच्या शहरामध्ये तुलाच पाहते रे सिरियल फेमस अभिज्ञा भावे. मी काही सिरियल बघतच नाही, कारण 8-9 वर्ष झालं आमचा TV बंदच आहे. आणि जसं मी यूट्यूबवर आले तसं ते TVचं काही मला आवडच राहिलेली नाही. जे काय आहे ते आपलं काम आणि मोबाईल. त्यानंतर मस्त असा आम्ही डान्स करत होतो. खूप छान छान असे सुंदरी सुंदरी, परत गुलाबी साडी, असे छान छान गाण्यावर खूप असा डान्स केला. आणि खरं सांगते ना, ह्या वर्षीचा गरबा खरंच थोडासा स्पेशल झालेला आहे, खूपच छान. आणि त्याहून आपल्या चॅनलची स्क्रीनवर नाव परत परत दाखवत होते ना, त्यामुळे तर खूपच भारी वाटत होतं. आणि तेच बघण्यासाठी ना मला गरब्याला परत परत जावं असं वाटत होतं. तसं तर मी दुसऱ्या दिवशी गरबा खेळण्यासाठी गेलेच नव्हते, पण तिसऱ्या दिवशी आवर्जून गेले, कारण आहो थांबले होते पोरांपाशी. तर हे बघा, अभिज्ञा भावे येलो कलरची साडी घालून आलेली आहे. तर खूप छान असा स्वभाव आहे. परत तिला प्रश्न पण विचारले की तू साडी कुठल्या ब्रँडची घालते, तर नाही म्हटले, मी कुठल्याही ब्रँडची घालत नाही. जे मला रोडनं जाताना साडी छान वाटते तर तेच साडी मी आवर्जून घेते, ब्रँड वगैरे काही नाही. एवढ्या सगळ्यांच्या समोर तिनं अगदी सहजपणे सांगून टाकलं की मी ब्रँडेड वापरत नाही, आवडली की घ्यायची, मग ते किती महाग असो, स्वस्त असो, ब्रँड असो अगर नसो. आणि खूप छान असं सगळ्यांसोबत तिनं डान्स केला, गरबा केला, सोबत सेल्फी, प्रश्नही विचारले, 3 प्रश्न विचारले, ज्याने फर्स्ट उत्तर देतील त्यांना सेल्फीही दिली. त्यानंतर लाईट बंद करून आम्ही पूर्ण आमच्या सांगोल्यातल्या स्त्रियांनी टॉर्च लावला. हे बघा, भरपूर अशी गर्दी होती, मला तेवढं व्यवस्थित शूट करता आलं नाही. तर खूप छान असा गरबा झालेलाच होता. आणि पुढे आता तुम्ही कंटिन्यू पहा सगळ्यांसोबत अभिज्ञाने कसा गरबा डान्स केलेला आहे ते. आल्या आल्या स्टेजवरती तिनं सगळ्यामध्ये इतकी मिक्स झाली, छान अशा गप्पा मारल्या, डान्स पण केला हिंदी गाण्यावर, मराठी गाण्यावरती. तर खरंच असं वाटत नव्हतं की इतकी मोठी TV serial celebrity आहे, म्हणजे सिरियलमध्ये काम करते, गेले 10 वर्षापासून मी सिरियल करते असे सांगत होते, ते पण झी TVवर ते. तर खूप असं फेमस आहे, पण खूप छान असं मिसळून गेली. दुसरेही आली होती, पण एवढं ते मिसळली नव्हती. त्यानंतर हे माझी मैत्रीण आहे, तिनं ह्या वर्षी 2025 मिसेस सांगोला हा ताज जिंकलेला आहे. आणि त्यानंतर परत एकदा आपला चॅनल स्क्रीनवरती दिसलं, तर चला म्हणलं खूप छान वाटलं. थोडेसे व्हिडिओही बनवून घेतले तुम्हाला दाखवण्यासाठी आणि घरीही आहोंला दाखवण्यासाठी. घरी आले, घरी आल्यानंतर कपडे ते चेंज केले आणि दूध तापवायचं होतं, दूध तापवून घेतलं. चला शुभरात्री.